हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? हे बघा, माझ्याकडे एक उंदीर आला आहे आणि तो उंदीर निघतच नाही आहे. तर त्या उंदरासाठी मी असा बेड पुढे सरकवला होता आणि बेड मागेही खूप साऱ्या वस्तू पडल्या होत्या, म्हणूनही हा म्हणूनही हा मला सरकवायचा होता. तर दोन महिन्यातून मी एकदा बेड असा पुढे घेऊन सगळं झटकत असते. तर हे बघा, इथं मी झटकताना त्या लहान उंदीरपेक्षा आमचा मोठा उंदीरच ते इथं जाऊन बसला होता. म्हणजे आमचा तेज हाच खूप मध्ये मध्ये करत होता. तर इथं बघा, असं सगळं मी स्वच्छ वगैरे केलं आणि खूप सारा पसारा झाला होता. मग ते सगळं आवरलं आणि मग हा आहे मग त्यानंतर बनवलं रात्रीचं जेवण. तर जेवणामध्ये बनवली होती सुकी भेंडीची भाजी, चपाती, अख्खा मसूर आणि भात. तर पिलू दीदीला माझ्या भेंडीची भाजी खूप आवडते, हिने अशा आवडीने खायला घेतली आणि पुदिन्याची चटणीही बनवली होती आणि सकाळचं भरीतही होतं.
मिंटी, हा चल जेव.
तर आम्ही असं सगळं जेवायला घेतलं. आम्ही तिघीच जेवत होतो. तेवढ्यात उठला आमचा तेज.
ये इकडे ये बाबा, ये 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 मम्मा, ये ये.
मग ह्यालाही जवळ घेतलं व त्याला शांत करून परत आम्ही जेवायला लागलो. तर बघा, असं असतं आमचं रात्रीचं जेवण. एक ते दोन भाज्या असल्याशिवाय म्हणजे जेवणच जात नाही. आणि हे बघा, मग त्यानंतर मुलींसाठी त्यांच्या डॅडींनी आणली होती आईस्क्रीम आणि ते जिथं जाऊन उभा राहिला.
तो मग ते माझी द्या. <laughs>
ह्याला असं वाटलं की ह्याच्यासाठी पण आणली आहे, पण तो लहान आहे आणि त्याला खूप सर्दी आणि खोकला असल्यामुळं ह्याच्यासाठी काय आईस्क्रीम आणली नव्हती. पण ह्याचं असं म्हणणं होतं की ह्या दीदीने किंवा मोठ्या दीदीने मला आईस्क्रीम द्यावी आणि त्याला पूर्ण हवी होती, एक घास खायचा नव्हता.
जात मला सर.
तर असा तो इकडे तिकडे टुकू टुकू बघत होता की ही तरी देईल नाही तर ती तरी देईल, पण एकीनेही त्याला दिलं नाही. मग असं तो इकडे आला परत माझ्याकडे, मीही आईस्क्रीम खात होते. मग असा हातातून खेचत होता माझे आईस्क्रीम. मग माझे मिस्टर म्हणाले की दे त्याला थोडी, राहू दे, सर्दी तर सर्दी, पण आता दे.
हे बघा आता कशी घेतली बघा. खा.
मग मी अशी अर्धी खाल्ली आणि ह्याला दिली.
बघू, दाखव दाखव मम्मा, दाखव दाखव.
तर हा बघा हा कसा खातोय. तर ह्याचं पूर्ण सर्दी आणि आईस्क्रीम एकच झाली होती आणि पूर्ण गच्च भरून गेला होता तो आईस्क्रीम खाता खाता. पूर्ण त्याचे टी शर्ट वगैरे भरलं होतं, पण त्याला इतका आनंद झाला होता. आणि मग बघा दीदीला कसा चिडवतो आईस्क्रीम खाता खाता. हा म्हणतोय दीदीला, हे बघ दीदी मला पण दिली. असा आगाव आहे आमचा तेज. हे बघा त्याची ॲक्टिंग. आणि मग अशी आईस्क्रीम त्यांनी एन्जॉय केली.
इकडे परत
आईस्क्रीम एन्जॉय करता करताच आम्ही त्याला बोलले की तेज मला देतोस का? तर तेव्हा तो डायरेक्टली नाही बोलला आणि तो पहिल्यांदाच बोलला की नाही.
इकडे बघ तेज. दे मला, दे दे मला, दे मला.
<laughs> तर चला, बाय बाय.